माकपचे चोवीसावे सोलापूर जिल्हा अधिवेशन उत्साहात संपन्न नूतन जिल्हा सचिवपदी कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांची निवड लोकशाही विरोधी सरकार विरोधात लढा तीव्र करा डॉक्टर अशोक ढवळे भारताच्या कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे अधिवेशन माकपचे पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षाचे मध्यवर्ती दत्तनगर इथं पार पडले या अधिवेशनाची सुरुवात ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या मास्तर यांच्या हस्ते पक्षाचा लाल झेंडा फडकवून व शहीद स्तंभास अभिवादन करून करण्यात आले या अधिवेशनाचं उद्घाटन पक्षाचे पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे यांनी केले यावेळी बोलताना म्हणाले की भाजप आर या, या देशात सातत्यानं फूट पाडण्याचं काम केलंय धर्माच्या जातीला आधारावर निवडणुका लढवून सत्तेत आली आहे कामगार शेतकरी धोरण राबवणं लोकशाही संविधान मूल्यांना पायदळी तुडवणं काम करत आहे आंतरराष्ट्रीय राजकारणात मोठमोठे बदल सुरू आहेत त्याचा फटका आपल्या देशाला देखील बसत आहे डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यानंतर आयात धोरणात अमूलाग्र बदल केल्यानं भारताला मोठा फटका बसणार आहे असा असताना मोदी सरकारनं मात्र डोनाल्ड ट्रम्पला पूरक धोरण बनवण्याचे पूर्वीपासून प्रयत्न केले आहेत या त्या धोरणाला विरोध करत धर्मनिरपेक्ष लोकशाही संविधाना मूल्यांना मानणाऱ्या जनतेची एकजूट आपणाला उभी करावी लागणार आहे ते पुढे म्हणाले सोलापूर हा लढाऊ जिल्हा या जिल्ह्यात मार्शलला इंग्रजांविरुद्ध जनतेने एकजूट होता उठाव केलेला या जिल्ह्यात चार हुतात्म्यांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राण्याची आहुती दिली आहे आंतरराष्ट्रीय मानवतावादी चीन मध्ये डॉक्टर कोटनीस यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात आदर्श मानतात असा हा वारसा लाभलेला ऐतिहासिक जिल्हा आहे इथल्या कष्टकरी कामगारांनी कामगार चळवळ उभी करण्याचं काम केलंय या अधिवेशनात विविध ठराव मांडण्यात आले यामध्ये वाढत्या जातीय विरोधात लढा बेरोजगारी महागाई वेळी कामगारांचे सुधारित वेतनसाठी लढा स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात लढा असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा इत्यादी ठराव मांडण्यात आले पक्षाचे जिल्हा कमिटी सदस्य व किसान सभा जिल्हाध्यक्ष डॉक्टर शिवानंद झळके यांचं आकस्मिक निधन झालं होतं त्यांच्या कुटुंबियास दोन लाख रुपये आर्थिक निधी मदत म्हणून यावेळी देण्यात आली डॉक्टर असले चीन ला गेले आणि चीनच्या क्रांतिकारी चळवळीला तिथल्या कम्युनिस्ट पक्षाला त्या युद्धामध्ये संपूर्ण त्यांनी डॉक्टर म्हणून तिथेच ते वाटले तरुण मिळाले आजार आणि आज तुम्हाला सांगतो संबंध चीनची कम्युनिस्ट पार्टी आजही भारतामध्ये तुम्हाला मोकळ सांगतो सोलापूर सोडलं बाकी भारत डॉक्टर द्वारकानाथ कोटीसांना विसरला पण चीन नाही विसरलेला चीनची कम्युनिस्ट पार्टी अजूनही त्यांना याद करते तुम्हाला सांग इतकं मोठं का सोलापूर म्हणून झालं